Hey friends, welcome back to our channel. आज आपण पाहणार आहोत एकदम सिंपल आणि easy husband wife conversation. This is very useful for beginners, especially housewife who want to practice English at home. So watch till the end, enjoy and don't forget to like, share and subscribe. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मजेदार संभाषणाची. Situation: When husband come home from work. First, wife: Welcome home. How was your day at work? बायको: स्वागत आहे. ऑफिसमधला दिवस कसा गेला? Second, husband: It was busy, but I manage everything. नवरा: खूप काम होतं, पण सगळं नीट सांभाळलं. Wife: Did you have lunch properly? बायको: तुम्ही जेवण नीट केलं का? Husband: Yes, but I was missing your food. हो, पण तुझ्या हातचं जेवण खूप मिस केलं. Wife: Freshen up first, I bring you some tea. बायको: आधी ताजेतवाने व्हा, मी चहा आणते. Husband: That sound perfect. I really need it. नवरा: अगदी बरोबर आहे, मला खरंच गरज आहे. Wife: For dinner I made your favourite curry. बायको: रात्रीच्या जेवणात तुमची आवडती भाजी केली आहे. Husband: Wow, then I am really hungry now. नवरा: वाव, मग तर आता खूप भूक लागली आहे. Wife: After dinner let's sit and talk for a while. बायको: जेवण झाल्यावर थोडा वेळ गप्पा मारूया. Husband: Sure, I also want to hear about your day. नवरा: हो, नक्की, मला पण तुझा दिवस कसा गेला ते ऐकायचं आहे. मैत्रिणींनो, हे होतं हजबंड वाईफचे साधे संभाषण. तुम्ही घरी अशा पद्धतीने सराव करू शकता. शब्दांनी शब्दांना जोडून बघा, शब्दांनी शब्दांना जोडून बघा, गप्पांच्या धाग्यात नाती विणून बघा, गप्पांच्या धाग्यात नाती विणून बघा. हास्य विनोदात उमलते गोडी, हास्य विनोदात उमलते गोडी आणि संसार होतो खऱ्या अर्थाने सोनेरी, आणि संसार होतो खऱ्या अर्थाने सोनेरी. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.